महाराष्ट्राच्या राजकारणाच्या दृष्टीने आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. मंडळी, आजच्या दिवसाची सुरुवातच महाराष्ट्राच्या राजकारणात एक वेगळी घडामोड घडणार आहे. अठ्ठावीस तारखेला सकाळी अजित पवार यांचा विमानात अपघात झाला आणि त्यांच्यासह अन्य चार लोकांचा जीव या ठिकाणी गेला. मात्र चर्चा अजित पवार आणि अजित पवारांच्या राजकारणाची राहिली. कामाचा माणूस गेल्याची खंत प्रत्येकाने व्यक्त केली. या ठिकाणी अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस तारखेला सकाळी या ठिकाणी सावडण्याचा कार्यक्रम पार पडत असतानाच मुंबईमध्ये राजकीय घडामोडींना चांगलाच वेग आला. याच्या बाबतीमध्ये टीका जोरदार होऊ लागलेली आहे. ज्या पवार घराण्यातील अतिशय महत्त्वाची व्यक्ती अजित पवार मृत्युमुखी पडते आणि त्याच ठिकाणी त्या राष्ट्रवादीचे चार पाच नेते मुंबईमध्ये त्या ठिकाणी अंत्यविधीची पूर्ण विधी प्रक्रिया पार न पडताच या ठिकाणी प्रमुख नेते मुंबईच्या दौऱ्यावर निघाले आणि थेट अजित पवाराच्या जाण्यानंतर प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ, त्याचबरोबर ती सुनील तटकरे, धनंजय मुंडे आणि जयंतराव पाटील यांनासुद्धा बोलवून घेतल्यात आलं. मात्र सर्वात पुढाकार दिसतोय सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांचा. नक्की यांच्यासाठी राजकारण महत्त्वाचं आहे की पवार, अजित पवार महत्त्वाचे आहेत, यावरूनच जोरदार सध्या टीका चालू आहे. या सर्वांना अजित पवारांनी पुन्हा एकत्र येण्यासाठी सूचना केल्या होत्या. मात्र यांच्या मनात खरंच पुन्हा राष्ट्रवादी एकत्र आणायची तयारी दिसते का, हा एक प्रश्न सध्या उपस्थित होऊ लागलेला आहे. अजितदादा गेल्यानंतर आपलीच पॉवरफुल या पक्षात राहील म्हणून पुन्हा एकत्र येण्यासाठी आडकाठी भूमिका घेत आहेत की खरंच या ठिकाणी एकत्र येण्यासाठी हालचाली सुरू करतायत, यावरती अनेक कार्यकर्त्यांना शंका आहे. ग्रामीण भागातील प्रतिक्रिया आपण घेतल्यानंतर त्यांनी तर थेट या नेत्यांना खडेबोल सुनावलेले आहेत. अजित पवार यांचा सावडण्याचा कार्यक्रमाचा विधी या ठिकाणी पूर्ण पार पडत नाही, एकही प्रमुख व्यक्ती या विधीला उपस्थित नाही. या ठिकाणी सावडाचा कार्यक्रम एकीकडे चालू आणि थेट उपमुख्यमंत्री पदाच्या लॉबीसाठी, गटनेते पदाच्या लॉबीसाठी यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत बैठक घेऊन आपली चर्चा सुरू केलेली आहे. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे असतील, मुख्य नेते प्रफुल्ल पटेल असतील, यांनीच या ठिकाणी भाजपसोबत जाण्याचा आग्रह धरला होता. हे आता वारंवार उघड होताना दिसत आहे. आणि अजित पवार यांच्या पक्षाचे मुख्य नेते ते कधीही पवारांना डावलून पुढे जाऊ शकत नव्हते. प्रफुल्ल पटेल यांच्या मागे लागलेली ईडी असेल किंवा अन्य पक्षातील बड्या नेत्यांच्या मागे लागलेला सीबीआय ईडीचा जाळे हटवण्यासाठीच यांनी भाजपसोबत गेल्याची चर्चा आज कार्यकर्ते करू लागलेले आहेत. मंडळी, मात्र शरद पवार पुन्हा एकदा मैदानात उतरलेले आहेत.
या ठिकाणी नीरा नदीच्या प्रदूषणाची पाहणी केली. तर पुन्हा एकदा आपण या ठिकाणी शेर अभी जिंदा है असं म्हणत टायगर is back असं म्हणायला कार्यकर्ते म्हणू लागलेले आहेत. अजितदादांची जागा फक्त शरद पवारच घेऊ शकतात, मात्र पटेलांना या ठिकाणी सुनेत्रा पवार यांना उपमुख्यमंत्री पदावरती बसवायचं आहे, म्हणजेच पक्षाची धुरा आपल्या ताब्यात घ्यायची आहे, अशी ही चर्चा रंगू लागलेली आहे. मंडळी, या ठिकाणी आपण जे बघतोय ते आश्चर्य करणारं वाटतंय. या ठिकाणी अजित पवार जाऊन अंत्यविधी पूर्ण प्रक्रिया न होताच या ठिकाणी शपथविधीची तयारी सुरू आहे. असं म्हटलं जातं आहे की आज संध्याकाळी सुनेत्रा पवार राज्याच्या उपमुख्यमंत्रीपदी विराजमान होतील. याबाबत आणि या राजकारणाबाबत आपल्याला काय वाटतं? आपण राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहात का? कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा की आपण कमेंट कुठून करतोय आणि जे होते हे चांगलं होते का? धन्यवाद. जय महाराष्ट्र.